हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami Samarth. तर चला आता घरातलंच सकाळचं रुटीन चालू आहे. तर मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी व्हिडिओ ब्लॉग म्हणजे माझे जे काही ब्लॉग कसे शूट करते, कसा कॅमेरा सेट करते हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या, तर चला म्हटलं त्या कमेंटचंसुद्धा रिप्लाय द्यावं. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भांडी वगैरे घासून वगैरे घेतले, तर आता किचनसुद्धा पुसून घेतलं आणि आता मी एक लिक्विड असं बनवणार आहे. पहिल्यांदाच बनवते, ह्याच्या अगोदर काही बनवलं नव्हतं. जे काही दुसरं स्प्रे वगैरे आहे तेच मी मारत होते, पण आता एक लिक्विड बनवून बघावं म्हटलं कसं किचन वगैरे पुसलं जाते व्यवस्थित, असं जे काही तेलकट वगैरे डाग असते ते निघतेत की नाही ते बघावं. तर चला आता एक छोटंसं पातेलं राहिलेलं ते सुद्धा घासून घेतलं आणि आता बाकीचंसुद्धा आवरून घेते. तर काय होते ताईनो, तुम्हाला रोज रोज घरातलं व्हिडिओ बघून जे काही माझं ब्लॉगिंग म्हणजे रुटीनचं आहे ते बघून कंटाळा येतो, त्यामुळे मी थोडा थोडा गॅप घेते जेणेकरून तुम्हालासुद्धा काही वेगवेगळं बघायला भेटेल. आणि कसं मी रोज घरातच असते आणि जी काही माझी रिअल लाईफस्टाईल आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते. आणि फक्त ब्लॉगसाठी मला बाहेर जाणं किंवा काय हे शक्यच नाही, कारण मी एक मिडल क्लास फॅमिलीमधली एक मेंबर आहे, त्यामुळे तेवढं करणं आणि माझ्या चॅनलचंच मी नाव दिलेलं आहे Swapnali Lifestyle, म्हणजे जे काही माझं रेग्युलर म्हणजे डेलीची जे काही माझी लाईफस्टाईल आहे तीच मी त्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असते. तर तुमचं मत काय आहे? आणि मला तर वाटते जे काही माझं पहिल्यापासून म्हणजे जसं माझं चॅनल ग्रो झाला हे फक्त माझ्या घरातल्या रुटीनमुळेच ग्रो झालेलं आहे. तुम्हाला माहीतच असेल माझं एक मॉर्निंग रुटीनचा ब्लॉग नाही म्हटलं तर 2.5 लाखापर्यंत गेलेला आहे तो व्हिडिओ. तर मला वाटते जास्त करून माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना माझे रुटीनचे ब्लॉगच बघायला आवडत असतील. तर ते मला जसं जमेल किंवा काय मी बाहेर गेले तर बाहेरचंसुद्धा शूट करेन, पण जास्त करून माझे हे रुटीनचे ब्लॉग राहतील. तर बघा तुम्हाला जर रोजच माझं डेली रुटीन बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कारण मलासुद्धा ह्यावरतीच व्हिडिओ म्हणजे प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. मला हे आवडतं घरातलं रुटीन, काही मी साफसफाई केली किंवा काय ते दाखवायला मला आवडतं आणि ते करायलासुद्धा आवडतं, म्हणजे साफसफाई वगैरे किंवा काय अजून अधूनमधून एखादी रेसिपी किंवा काय घरातलं डेकोर वगैरे हे करण्याचं, म्हणजे जी काही घर आणि जास्त करून मी आठवड्यातून 15 दिवसातून बाहेर पडत असते आणि जास्त करून महिना महिनासुद्धा मी कुठं फिरायला किंवा काय जातच नाही, घरातच असते. त्यामुळे घरातलंच रुटीन मी शेअर करत असते. आणि माझं एकच कंटेंट आहे की माझं लाईफस्टाईल, जी काही लाईफस्टाईल आहे, मी उद्या गावी गेले तर गावाचंसुद्धा मी तिथलंसुद्धा शेअर करेन, किंवा आता इथं आहे तर इथलंच माझं काय घरातलं कामधाम असेल ते शेअर करणार. तर असं माझं आहे. आणि तुम्ही म्हटल्यापासून जरा जरा मी व्हिडिओसुद्धा कमी केलेत, कारण काय होतं आहे आणि सगळ्याच ताई अशा नाहीत म्हणत की रोज रोज आम्हाला तुझ्या घरातलं रुटीन बघायचा कंटाळा येतो काय. तर एक दोन ताई आहेत आणि बाकीच्या ताईंना डेली रुटीन जे काही असेल ते शेअर कर म्हणतात, आम्हाला बघायला आवडतं आणि आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघतो. तर त्यांच्यासाठी हा डिसिजन घेतलेला आहे. जी काही माझी रोजची काम आहे ते मी शेअर करणार. ज्या ताईंना बघू वाटेल त्या ताईंनी बघावं आणि ज्या ताईंना नसेल बघू वाटेल तर प्लीज व्हिडिओ बघू नका, कारण मी घरातच असते आणि घरातलेच रुटीन शेअर करणार. कारण ह्याच्या आधी पण बघा ना, मी नाही म्हटलं तर घरातलंच रुटीन शेअर करायची तेव्हा माझे चॅनल छान ग्रो झाला होता. परत मी गॅप घेतला, मी आजारी वगैरे पडली आणि परत तशा कमेंट यायला लागल्या, म्हणून म्हटलं जाऊ द्या आपण थोडंफार बाहेरचंसुद्धा दाखवावं. तर मला शक्य होईल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करणारच ताईनो, पण थोडंफार तुम्ही पण समजून घ्या आणि मी पण घेते. तर आता इथं थोडंसं लिक्विड म्हणजे आता विम जेल संपलेल तर थोडीशी शॅम्पू आणि त्याच्यामध्ये विनेगर टाकलं तर खूप छान हे होते बरं का स्प्रे लिक्विड, कारण आणि क्लीनसुद्धा होते किचन म्हणजे किचन वट्टा किंवा गॅस शेगडी. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा, नंतर मी डिटेल्समध्ये व्हिडिओ त्याचासुद्धा करेन. तर आता इथं एक काहीतरी नवीन दिसत असेल तर बघा ताईंनो, खूप दिवसापासून म्हणायची मी बेडवरती गादी घ्यायची गादी घ्यायची, तर 2-3 दिवसापूर्वी ही गादी आलती पण त्याच्यात लाईट गेलती, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता. तर ही गादी घेतलेली आहे आम्ही आणि बेडवरती जे साईडला प्लाऊड दिसतोय ना तिथे एक कुशन लावायचं आहे, पण ते बाकी आहे, ते आता बनवायला टाकलं आहे त्याची डिझाईन वगैरे, ते सुद्धा कुशन बसवल्यानंतर तुम्हाला दाखवेन बेडचा फायनल लुक. आणि खरंच बेडवरती गादी टाकल्यानंतर छान असं वाटायला लागलं. आणि आता ही बेडशीट काय माझ्या अगोदरच होती, अगोदर बेड वगैरे होता तेव्हाची होती. आणि ही बेडशीटसुद्धा मी डीमार्टमधून आणलेली, पण त्याला काही एवढं यूजच केलं नाही, कारण बेड वगैरे खराब झाला आणि गादीसुद्धा खराब झाली, त्यामुळे तसंच ठेवलेलं मी. तर आता तेच बेडशीट ह्याच्यावरती हंतरून घेते. फक्त बेडशीट हंतरताना खूप अडचण होते, कारण त्या साईडलासुद्धा बेडच्या साईडला भिंतीच्या साईडला व्यवस्थित आणि गादी सरकवायची म्हटलं तर खूप जड आहे आणि सरकता सरकत नाही, त्यामुळे थोडंफार. आणि एकदा बेडशीट टाकली म्हणजे काही दिवसभर टेन्शन नाही, तरीसुद्धा अन्वी त्याच्यावरती उड्या वगैरे मारते, त्यामुळे बेडशीट आणि बेडशीटसुद्धा एकदम अशी सुती आहे, त्यामुळे काही सरकत नाही. तर अशा कांगव्याच्या मदतीने मी बेडशीट व्यवस्थित असं सेट करते, कारण जेवढे आपण बेडशीट व्यवस्थित सेट करेल तेवढेच आपलं बेड वगैरे छान दिसतं आणि मोकळं म्हणजे नीटनेटकं दिसतं असं मला वाटते. तर अशा पद्धतीने बेड बेडवरची गादी घेतलेली आहे. कुशनसुद्धा आल्यानंतर तुम्हाला दाखवेन कशा पद्धतीचं कुशन वगैरे आहे ते. तर चला, सेकंड पेमेंटचं हे मी काहीतरी केलं घरासाठी, कारण बरेच दिवस झालं गादी नव्हती आणि गादी घ्यायची होती. बऱ्याच ताईंच्या कमेंटसुद्धा आल्या, ताई गादी का नाही बेडवरती आणि बेड असं मोकळं नाही छान वाटत, तर आता मस्त वाटेल, अजून कुशन वगैरे बसवल्यानंतर तर अजून छान वाटेल. तर चला देवपूजा वगैरे करून घेतली आणि मनसुद्धा एकदम प्रसन्न झालं. तर जशी मी आजारी पडली ना तशी माझ्याकडून नित्यसेवा होतच नाही. आजारी पडली त्यात 5-6 दिवस, मला वाटते 8 दिवस गेले. नंतर माझे महिन्याचे पिरियड्स वगैरे आले, त्याच्यात 8 दिवस गेले आणि मग तशीच म्हणजे एकदा राहून गेले की राहते. तर आता म्हटलं गुरुवारपासून स्टार्ट करावी जी काही नित्यसेवा आहे. आणि एका ताईची कमेंट आलती की गुरुवारचा उपवास वगैरे कसं करायचं, Pooja कधी मांडायची, कधी उचलायची, काढायची म्हणजे. तर गुरुवारी तुम्ही सकाळी Pooja मांडू शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे शुक्रवारी सकाळी ते Pooja काढायची आणि जे काही दिवसभराचा उपवास आहे ते संध्याकाळी सोडायचा, गोड प्रसाद नैवेद्य करायचा, स्वामींना वगैरे दाखवायचा, बाकी दुसरं काही नाही. आणि जशी तुम्हाला सेवा होईल, तुम्हाला जसा टाईम भेटेल तशी तुम्ही सेवा करू शकता. स्वामींना फक्त आपण मनोभावे भक्ती श्रद्धा ठेवून आपण जे काही उपवास आहे किंवा व्रत आहे ते केलं पाहिजे. स्वामी म्हणत नाहीत हेच करा तेच करा. आणि जे काही तुमच्या घरात बनेल गोडाचं काही किंवा कधी निसता भात आणि साखरसुद्धा ठेवले तीसुद्धा स्वामींना आवडते. फक्त मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने करायचा उपवास. तर मी सुद्धा तसेच केले, पहिल्यांदा 11 गुरुवार केले आणि नंतर 21, खूप छान वाटतं. तर चला आता वेळ आलेली आहे की बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई तू व्हिडिओ कसा शूट करते ते दाखवत जा, कसा कॅमेरा लावते, कुठं स्टँड ठेवते आणि काय. तर हे आहे माझं डिजिटेकचं टायपोड आणि खूप छान आहे कंपनी ह्याची. म्हणजे खूप दिवस झालं मी जसं यूट्यूब चालू केलं आहे, माझे यूट्यूब चॅनल नाही म्हटलं ते 3 वर्ष झालेत, पण अजून काहीसुद्धा त्याला प्रॉब्लेम आला नाही आणि खूप छान आहे स्टँडसुद्धा आणि मोबाईलसुद्धा अगदी व्यवस्थित असा बसतो. तर इथं बघा मी असा आता मंदिराचं शूट करायचं आहे, तर मी असा मोबाईल अडकवलेला आहे त्या स्टँडला आणि असं थोडंसं तिरकं ठेवायचं जेणेकरून मंदिरसुद्धा अगदी व्यवस्थित दिसेल आणि आपणसुद्धा व्यवस्थित दिसेल आणि बघणाऱ्यालासुद्धा व्यवस्थित बघायला वाटेल त्यासाठी. तर अन्वीचं चालेल, मम्मी मला टिकली लाव, तिची टिकलीमध्येच पडले तर तिला टिकली <laughs> लावले. तर आज तिची तिने तयार वगैरे झाले. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या कॉर्नरचं म्हणजे जे काही तुम्ही काम करचाल रुटीन, आता घरातलं रुटीन तर आपण कामच दाखवतो, जे काही आपलं रुटीन आहे त्या असं कॉर्नरला ठेवा. आता इथं किचनमध्ये मी असले की असा मोबाईल ठेवते मी. आता हा जुना मोबाईल आहे त्यामुळे त्याच्यामध्ये क्लिअर दिसत नाही, पण तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी मी असं हे केलेलं आहे. तर इथं मी टायपोड ठेवलं ना अगदी व्यवस्थित असं दिसतं किचनमधलं. तर असं करते मी रुटीनचे ब्लॉग शूट. तर अजून काही तुमच्या कमेंट असतील तर ते नक्की सांगा. तर इथं जे काही कपडे कालची सुकलेली होती ती म्हटलं घड्या घालावे. तर आणि मी म्हटली मम्मी मी माझ्या कपड्याच्या घड्या घालते, तू तुझ्या कपड्याच्या घड्या घाल. तर बेडवरती गादी टाकल्यापासून कसा छान असा लुक आलेला आहे. अजून कुशन वगैरे लावल्यानंतर थोडंफार डेकोरसुद्धा करेल मी बेडरूम. आणि नंतर हॉलमध्ये सोफा आल्यानंतर हॉलसुद्धा मला डेकोर वगैरे करायचं आहे. आणि ते झाले की नक्कीच मी तुमच्याबरोबर होम टूरसुद्धा शेअर करणार आहे, कारण बऱ्याच ताईंची इच्छा आहे की होम टूर बघायची माझी, आणि खूप दिवस ते पेंडिंग राहते, कारण एक एक वस्तू प्रत्येक वस्तू आणायची म्हटलं टाईम लागतोच, कारण पैशाशिवाय तर काय होत नाही असं होतं. तर असं जेव्हा येईल सोफा वगैरे सगळं मी जे जसं ठरवले तसं घर होईल तेव्हा मी नक्कीच होम टूर देईल. घ्या. तर बघू शकता आता हे त्या दिवशी मी ड्रेस घातले जेव्हा मी शंकर बाबा महाराजांच्या मठात गेलते आणि एका ताईची कमेंट आली त्या व्हिडिओखाली, ताई आम्ही तळ्यापाशीच राहतो कात्रजला, का आला नाही, नंतर आल्यानंतर आमच्या घरी या. तर बघा ना खूप छान वाटलं त्यांची कमेंट ऐकून. कधी कुणाचं म्हणजे कधी न बघितलेलं आणि कधी म्हणजे काय नातं नसतानासुद्धा त्या ताई एवढ्या आपुलकीने आपल्याला बोलवतात आणि बोलतात, खरंच खूप छान वाटलं. तर त्या ताईंच्या कमेंटलासुद्धा रिप्लाय भेटला असेल. तर चला आता ह्या मला वाटते ह्या ड्रेसला स्प्रेस केल्याशिवाय काय घालता येणार नाही, कारण पॅन्ट खूपच चुरगळलेली आणि ड्रेससुद्धा. फक्त ह्याच्यावरची वडणी खूप मोठी आहे पण पिन लावावी लागते, नाही तर सारखी सरकत असते, ऑर्गॅन्झामधून आहे. तर अन्वीचं चाललेलं तिची कपडे घड्या घालायचं आणि माझं तर झालेलं आहे आता घरातलं सर्व काम. तर आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो आणि नंतर मग तुम्हाला भेटतो.
नमस्कार, मी आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण चटणी बनवणार आहे ह्याची. तर तुमच्या ब्लॉगिंगमध्ये ही खूप आंबट लागते, एकदा खाऊन बघेल तुम्ही. ते बघा, हे आंबट आहे, म्हणजे आंबा त्याचं सारखं पडतं, म्हणजे आपलं हे छोटीशी असते.
तू खाऊन बघ ना,
हे घेऊ कोणती पण.
घे, मोठी बघून घे, घे तिकडं बघ. तर आता जेवण करून घेतो. तुम्हीसुद्धा या जेवण करायला. चपाती आणि मुगाच्या डाळीची आमटी केलेली होती आणि कैरी. तर उन्हाळ्यामध्ये कैरी वगैरे खायला खूप भारी वाटतं आणि जेवणसुद्धा खूप जातं. तर चला आम्ही दोघीसुद्धा जेवण करून घेतो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.
बाय बाय सर्वांना, श्री Swami Samarth.